उरुळी कांचन तालुका हवेली येथे प्रभू श्रीराम नवमी निमित्ताने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. पाहुयात. अखिल उरुळी कांचन ग्रामस्थांच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून रामनवमी निमित्ताने भव्य शोभायात्रा काढण्यात येत असून यावर्षीही अत्यंत दिमाखदार पद्धतीने ही शोभायात्रा संपन्न झाली. डीजेचा दणदणाट व महाकालचा देखावा शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण ठरले. दौंड विधानसभेचे आमदार राहुल कुल यासह बाबासाहेब चौधरी, अलंकार कांचन यासह इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रामनवमीचा उत्साह सर्वत्र आहे. उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे साजरा होतोय. प्रथमतः मी रामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आज उरुळी कांचनमध्ये सर्वपक्षीय सगळ्यांनी एकत्र येऊन अतिशय भव्य असा उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम संपन्न होतोय. सर्व संयोजकांना मी धन्यवाद देतो.
पासून ही परंपरा चालू आहे.
गेले सात ते आठ वर्ष झालं आम्ही हा उरुळी कांचन पंचक्रोशीतले सगळे युवक गोळा होऊन या रामनवमीचा उत्सव आम्ही साजरा करतो. बऱ्यापैकी कुठलेही कुणाची वर्गणी घेतलेली नसते, काही नसते. जे काय चाललंय ते सगळं कार्यकर्त्यांच्या आणि पोरांच्या जीवावरती सगळी एकत्र येतात युवक आणि वर्गणी करतात, कुणाचंही नाव नाही देत. यंदा फक्त या रामनवमीच्या आरतीसाठी शिरूर हवेलीचे आमदार माऊली आबा कटके आणि दौंडचे आमदार लोकप्रिय आरोग्य राहुलदादा कुल यांना बोलवण्यात आले होते. ते आत्ताच आले, आरती करून आत्ताच गेलेले आहेत ते. अशा पद्धतीने हा रामनवमी उत्सव मोठ्या थाटामाटात दरवर्षी या उरुळी कांचन पंचक्रोशीचा निघत असतो.
एवढी मोठी शोभायात्रा काढण्याचा उद्देश काय?
आपला सकल हिंदू समाज हा जागृत राहिला पाहिजे, आपल्या समाजाला कळलं पाहिजे की आपलं मूळ काय, आपलं मूळ राम आहे आणि रामापासून आपलं अस्तित्व चालू आहे. त्याच्यासाठी ही शोभायात्रा काढल्या काढण्यात येते दरवर्षी.
या पद्धतीने अजून उरुळीमध्ये कुठल्या प्रकारचे उत्सव सुरू करता तुम्ही? या पद्धतीने उरुळीमध्ये अशा कुठल्या प्रकारचे उत्सव सुरू असतात?
या पद्धतीने हा शोभायात्रेचा हा एकच उत्सव असतो. नंतर गणपतीच्या वगैरे असल्या त्या मंडळांचं चालू असतं, परंतु असा सेपरेट हा कोणताही नाव उरुळी कांचनच्या नावाने हा एकच उत्सव असतो, रामनवमी उत्सव.
ओके, धन्यवाद. आज हा रामनवमीचा उत्सव आहे, काय सांगाल तुम्ही लोकांना, काय संदेश द्याल?
लोकांचा असा उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतोय आम्हाला. दरवर्षी नवीन नवीन प्रयोग करतो आम्ही लोकांना, समाजासाठी नवीन उपक्रम राबवतो. आता ह्यावेळेस आम्ही च- लाईटच्या छत्र्या आणल्यात, शंकराचं पण एक नवीन हे उभं केलंय, रामाच्या दर्शनाची पण सोय केलेली, पादुका पण आणलेल्या आहेत. पंचक्रोशीतल्या पाच सहा गावांनी मिळून हा कार्यक्रम भरवलेला आहे.
अशा प्रकारचे उत्सव साजऱ्यामागचा उद्देश काय?
ह्यातून हे सगळी लोक पाच दहा गावातले लोक एकत्र आणायची आणि हा कार्यक्रम नियोजन करत असताना आम्ही एक महिना जवळजवळ आठ दहा बैठका घेऊन पाच सहा गावातले लोक एकत्र येऊन येण्यासाठी आपण हा कार्यक्रम राबवतो.
अशा प्रकारे लोकांचा त्याला प्रतिसाद लाभतो.
लोकांचा चांगला असा प्रतिसाद लाभतोय, महिलांचा लाभतोय, बारक्या मुलांचा पण लाभतोय.
आणि हे झालं आपण लोकांसाठी <clears throat> अजून बरेचसे उपक्रम राबवतो आपण ह्या माध्यमातून.
कुठले कुठले उपक्रम असतात?
आता आपण दोन तीन कार्यक्रम घेतले होते मध्ये, जसं की अन्नदानाचा कार्यक्रम असतो दर वाढदिवसाला, अनका पाटलाच्या वाढदिवसाला अन्नदानाचा कार्यक्रम करतो आपण. अजून प्रत्येकाच्या ज्या ज्या मित्राचा वाढदिवस असतो त्या त्या ह्याच्या अनाथ मुलांचा असू द्या, शाळेला काही वाटप असेल किंवा काही समस्या असेल किंवा गावातल्या ग्रामपंचायतच्या ह्याच्यातून काही समस्या असेल लोकांच्या, त्या पण सोडवण्याचा कार्यक्रम करतो आपण. हे लोक तर एकत्र आली नुसतं कार्यक्रमापुरतं आपण एकत्र येत नाही की सगळ्यांच्या सुखदुःखासाठी आपण एकत्र येतो.
धन्यवाद. रामनवमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हा श्री जन्मोत्सव उत्सव हा फक्त उरुळी कांचन नाही तर बाजूच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीत हा खूप मोठा उत्सव असतो. फक्त उरुळी कांचन गावच नाही तर बाकीचे जे नागरिक आहे, म्हणजे बाकीचे गावचे जे नागरिक असतात, आजूबाजूच्या ज्या पंधरा वीस गावांचे नागरिक असतात, ते स्वखुशीने स्वह्याने सहभागी होतात. हा उत्सव सगळ्यांसाठी असतो. हा उत्सव सगळे मिळून म्हणजे सगळे मिळून सहभाग घेतात, सगळे मिळून तयारी करतात. असं नाही की कुणाला आपण आमंत्रण देतो, स्वतःहून त्यांची यात सहभाग असतो, स्वतःहून सगळेजण करतात. हा उत्सव गेल्या म्हणजे खूप आधीपासून आम्ही हा उत्सव करतोय का कारण जेणेकरून लोकांना ते म्हणजे लोकांना कळावं, लोकांना ह्याची जागृती व्हावी. आपण कसं दरवर्षी दहीहंडी करतो, गणपती करतो, सगळं करतो, पण हा राम जन्मोत्सव उत्सव पण तेवढाच महत्त्वाचा आहे की आपण म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला कळ कळलं पाहिजे की आपले श्रीराम कोण होते, आपले म्हणजे आपला इतिहास काय आहे, आपण को काय करतोय, हे सगळं कळलं पाहिजे. जसं फक्त दहीहंडी गणपती ह्याच्यापुरतं न नसून हा जन्मोत्सव मोठा झाला पाहिजे, सगळ्यांचा सगळे सहभाग घेतात. त्याचप्रमाणे असं एक आमचं एक एक कार्य आहे की हा दहीहंडी गणपतीप्रमाणे हा हे पण दरवर्षीप्रमाणे चालत आलं पाहिजे, पिढ्यानपिढ्या हा जन्मोत्सव आपला चालत गेला पाहिजे. हेच आमचं ध्येय आहे, हेच आम्ही करतोय पहिल्यापासून. आम्ही हे सगळ्यांना स सहभाग घेऊन, फक्त असं नाही की एकाच जाती धर्माची लोकं, सगळ्या जाती धर्माची लोकं आमच्यामध्ये सगळे स्व स्वतःहून ते, असं नाही की कुणाला आम्ही आमंत्रण देतोय, कोणाच्या घरी जाऊन हे करतोय. लेडीज असतील, लहान मुलं असतील, आपले मध्यमवर्गीय असतील, ज्येष्ठ लोकं असतील, सगळे मिळून या स ह्याच्यात सहभाग घेतात, स्वतःहून सहभाग घेतात, सगळेजण तयारी करतात. अगदी सकाळपासून आदल्या दिवशीपासून नियोजन कसं करायचं, काय करायचं, आपल्याला काय काय करायचं आहे, काय काय दाखवायचं आहे, काय काय हे करायचं आहे, हा यातून काय मेसेज यायचा आहे आपल्याला, लोकांपर्यंत काय पोचलं पाहिजे, हे सगळ्या लो गोष्टी हे सगळे मिळून आधी मिटिंग घेऊन चर्चा करून खूप दिवस आधी याची तयारी असती. महिनाभर आधी हे सगळं शेड्यूल तयार असतं, महिनाभर आधीपासून हे सगळं एक एक गोष्टी एक एक आम्ही मार्गी लावत असतो. अगदी आप आपापली घरची जी कामं असतात, कोणाची किती महत्त्वाची कामं असतात ती ती महत्त्वाची कामं बाजूला सोडून या या उत्सवासाठी सगळे एकदा आनंदाने स्वइच्छेने सगळे हे होतात. त्यामुळे हा उत्सव खूप मोठा आहे आणि हा उत्सव आपण असंच जपला पाहिजे. गणपती दहीहंडीप्रमाणे असं परंपरेने आपण हा उत्सव पुढे पुढे नेला पाहिजे, एवढंच.
पद्धतीने रामनवमीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे व आपल्या पुढं येणाऱ्या पिढीला रामनवमी काय अजून इतिहास जाणून घेण्याचं या ह्याच्यानुसार नवीन नवीन पिढीला या रामनवमीनिमित्त कळतं व अत्यंत छान प्रकारे प्रति प्रतिसाद आणि गेले अनेक वर्ष हे नियोजन चालू आहे व दिवसेंदिवस वर्षानुवर्ष लोकांचा लोकांचा सहभाग व प्रतिसाद वाढत आहे व अत्यंत असं छान असं वातावरण व सर्वांनी सहभाग ह्या ठिकाणी घेतलेला आहे व सर्व आमच्या आमच्या ह्या ठिकाणी आम्ही सर्व एकत्रपणे हा उत्सव साजरा केलेला आहे. हिंदू तुम्ही बघत असाल, मुस्लिम बांधवसुद्धा आमच्या या रामनवमीनिमित्त सहभागी झालेले आहेत सहभागी झालेले आहेत. सुरुवातीला आमचे आमचे मित्र पटेल म्हणून आहेत, त्यांनीसुद्धा या ठिकाणी सरबत वाटपाचा कार्यक्रम केला होता व सगळे सर्व धर्माचे लोक मिळून हा रामनवमी उत्सव आम्ही सगळे एकदम आनंदाने साजरे करतो.
महिलांचा प्रतिसाद खूप खूपच सुंदर आहे. रामनवमी म्हणजे विष्णूचा जो अवतार आहे तर तोच रामाचा जन्म आणि उरुळी कांचनमध्ये सगळ्याच गोष्टी, सगळ्याच सर्व धर्माच्या सगळेच सण खूप उत्साहात साजरे केले जातात. तसंच रामनवमी ही नऊ दिवस जसं काय आपल्या घरी दिवाळी असल्यासारखी इथं साजरी होतीये आणि आम्ही प्रत्येक गोष्टीत सहभागी असतो. माझ्या सासूबाई माझे जे जुने आहेत, म्हणजे माझे सासरे पहिल्यापासून इथले मेन पेठेतली लोक आहेत, ते सगळे खूप मोठ्या प्रमाणात सगळे सण साजरे करतात. आमचे बगाडे भाऊजी वनारसे ते सगळे खूप मोठं सहकार्य करतात हा कार्यक्रम छान बनवण्यासाठी.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.